या ठिकाणी मला अधिक काही बोलायचं नाही. आज आपण या पक्षप्रवेशाच्या अनुषंगाने हा कार्यक्रम आयोजित केला. त्या कार्यक्रमामध्ये आपण ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. परंतु निवडणूक लढत असताना काही गोष्टी आपल्याला खूप गांभीर्याने घ्याव्या लागेल, कारण खेळ जरी जुना असेल तर नव्याने खेळावा लागेल. खेळ जरी निर्गुण पाटील तुम्हाला सांगतो, खेळ जरी जुना असेल तर तुम्हाला नव्याने खेळावा लागेल, कारण ही निवडणूक आपल्याला सर्वांना सोपी नाही. अनेक लोक म्हणतात आपण सर्व जागा जिंकू, सर्व जागा जिंकू, आणि हे शब्द लोकांनी साहेबांना गेल्या 10 वर्षातून सांगितलं, साहेब आपण 1 लाखाच्या वर आहोत, आपण 1,20,000 निवडून येतो आणि गेल्या 10 वर्षातून आपला पराभव होतो. हे सर्वांना माझी एक विनंती आहे, तुम्ही आताही कार्यकर्त्याला किंवा नाही कुटुंबाला किंवा पक्षाला आधार ठेवू नका. खरंच काम करायचं असेल ताकदीनं काम करा. मला तिकीट मिळेल, त्याला तिकीट मिळेल, त्याला मिळेल. आजही तुम्हाला सांगतो, काही लोक घड्याळाच्या वाटेवर आहेत, काही लोक बीजेपीच्या संपर्कात आहेत, काही लोक वेगवेगळ्या पक्षामध्ये जाण्याच्या मार्गावर आहेत. केवळ फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवायचं, मला तिकीट मिळायचं या उद्देशाने नका. गेल्या अनेक वर्ष साहेबांसोबत काम करत असताना एक अनुभव सांगतो. दरलाल दादा जेव्हा पिंपळसिंगामध्ये जायचा एक योग आला होता, तिथं पक्षाची कुठली गाडी जात नव्हती. ही 2019ची गोष्ट होती. त्या ठिकाणी आदिवासी मी ज्या समाजातून अंध समाज नव्हता, त्या ठिकाणी गोंड आणि त्या ठिकाणी प्रधान समाज होता. त्या ठिकाणी मी काम करायला गेलो, त्या ठिकाणी मला त्या गावातून 4.5 घंटे मला त्या ठिकाणी येऊ दिलं नाही. कारण एक सांगायची गोष्ट अशी आहे, आणि मी जेव्हा निर्णय घेतला प्रदीप नाईक साहेबांसोबत काम करायचा, तो निर्णय मी समाजाला विचारून घेतला नाही, मी माझ्या स्वतःला निर्णय घेतला. आणि तो निर्णय गेल्याने 2009 पासून असेल किंवा 4 पासून असेल, तो निर्णय सिद्ध करून काढण्यासाठी मी आजपर्यंत या पक्षासोबत, या कुटुंबासोबत आणि पुढे सुद्धा या कुटुंबासोबत आणि या पक्षासोबत राहील. कारण मध्यंतरी तुम्हाला सांगतो, पक्ष जरी कुठला असेल, पक्षाचे अनेक लोक होते, त्यामध्ये मोठमोठे नेते होते, ते म्हणत होते की तुम्ही माझ्यासोबत या, आपल्या घड्याळसोबत जाऊ. मी म्हणलं तुम्ही जरी गेला असेल मला घड्याळ तुमची मान्य नाही, कारण ज्या माणसाने मला एकदा जे काही दिलेलं आहे, ज्या पवार साहेबांनी दिलं आणि ज्या पक्षात मी काम करतो, नाईक साहेबांच्या विश्वासावर या तालुक्यामध्ये काम करत असताना ज्यावेळेस या देशामध्ये सर्वाधिक जर आदिवासींना जर न्याय करून दिला असेल ते माननीय लोकपिता शरदचंद्र पवार साहेबांनी दिला. कारण त्यांनी या देशामध्ये पहिल्यांदा आदिवासी विकास विभाग हे निर्माण करून या संपूर्ण राज्यातल्या आदिवासींना न्याय दिला. त्या आश्रमशाळा त्यांच्या कृपेने आल्या. आणि मला एक मला सांगायचं आहे, इथली जी उमेदवार असेल ती उमेदवार लेडीज आहे, ती महिला आहे. आणि महिला ज्या ज्या निवडणूक महाराष्ट्रात लढतात ना, म्हणजे भाजपची असेल, ती राष्ट्रवादीची असेल, ती काँग्रेसची असेल, ती अन्य कोणत्याही पक्षाची असेल, त्या प्रत्येक महिलेला जर न्याय जर कोणी दिला असेल, माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या महिला धोरणामुळे इतकी जागा आज राखीवमध्ये आलेली आहे. म्हणून पवार साहेबांचं कार्य आणि नाईक साहेबांचं कार्य सांगण्यासाठी आपल्याला खूप काय आहे. या तालुक्यामध्ये तुम्ही जर हे सगळे कार्य जर घेतलं, एवढं जरी भांडवल केलं तरी खूप होते आपल्यासाठी. कारण नाईक साहेबांनी एक जलसिंचनाचं काम केलं, तुम्ही सांगायचं नागगावचं बॅरेज असेल, त्याच्यानंतर सिंदगीचं बॅरेज असेल, मोहपूरचं बॅरेज असेल, असंख्य किंवा मनीराम फट नावासारखं बॅरेज असेल आणि विविध योजना या प्रत्येक गावात नाईक साहेबांचा एखादी फोटो जरी तिथं लावला असेल, या गावामध्ये एखादं काम करत असताना बिरसा मुंडाची जयंती होती आहे तेव्हा विद्यमान आमदार आले होते. त्या आमदाराने एक प्रश्न केला होता, तुम्ही सर्वजण साक्षीला होता. कारण मी आमदाराला कधी अंगावर घेतो, एवढी हिंमत माझ्यात आहे की त्याच्याजवळ कधी खेळू शकतो. कारण या ठिकाणी तिथं कार्यक्रम घेतात, तिथं नाईक साहेबांनी 5 लाखाचा एक निधी दिला होता आणि त्या कार्यक्रमाला त्यांनी तिथं बोर मारला आणि तसे एक सभागृहाचं काहीतरी नियोजन केलं फुलारी बाबाच्या. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं, हे नाईक साहेबांनी दिलं, आमदार साहेब तुम्ही तरी काय देऊ शकता का? आणि तो माझ्या अंगावर आला आणि अंगावर आल्याचा विषय तो नाही, त्यांनी मला भाषणामध्ये घेतलं. असे असंख्य मुद्दे या विद्यमान आमदारांचे माझ्याकडे आहे की त्यांना कधी अंगावर येईल याची प्रत्येक गोष्ट. आणि आम्हाला चालायला गाड्या नाही, तुम्ही कुठल्या कुठल्या याच्या सगळ्या आणि आता काय कुठं जनता गेली. म्हणून मला तुम्हाला सांगतोय, लोकांच्या घराची मातीची फुलं निघाली नाही, आमदाराच्या गांधीला. मला हे सांगायचं नाही, मला वैयक्तिक आहे, परंतु वस्तुस्थिती काय आहे आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हे आत्मसात केली पाहिजे, विचार केला पाहिजे. केवळ फक्त कुटुंबाला नाही, नाही कुटुंबासोबत आहोत, साहेबासोबत आहोत, साहेबाच्या विचारावर आहोत, ही गोष्ट तुम्ही म्हणून चालणार नाही. कृती काय असली पाहिजे. कारण मागच्याच वेळेस तुम्हाला सांगतो, कार्यकर्ता लगेच सकाळी एका पक्षात गेला, लगेच दुसऱ्या पक्षात, नंतर आपल्या पक्षात, ही गोष्ट होते. आता या तालुक्यात तुम्हाला सांगतो, काही पक्षामध्ये आपल्याच कार्यकर्ते, आता या तालुक्याची कंडिशन अशी आहे, एक भाऊ एका पक्षात काम करतो, दुसरा भाऊ दुसऱ्या पक्षात काम करतो, आणि दोन सख्खे भाऊ किंवा एखादी भाऊ त्या पक्षात करतो, आणि किनवट बसून राजाच कुठं नसतात, असंच असते. म्हणून कच्च्या कारणाने काय करायचं नाही, पक्क्या कारणाने मजबूत कार्यकर्ता कोण आहे याच्या पाठीमागं आपण सगळ्या सिनियर कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, ताईला तरी अनुभव कमी असेल पण माझी नम्रतेची विनंती तुम्हाला सांगतो, हे युद्ध जिंकत असताना, लढत असताना खूप कठीण प्रसंग आपल्या समोर आहे, आपण हलक्यात घेऊ नका. लोक खूप पुढे निघून गेले, तुम्ही म्हणजे मला तिकीट भेटते, मला तिकीट भेटते, याच्या मध्ये आपण राहू नका. एकंदरीत आपल्याला तुम्हाला सांगतो, 6 किंवा जे काय आपण उमेदवारी मिळतील त्या सर्वच्या सर्व जागा निघाल्या पाहिजे, ते निवडून कसे येतात आणि जो खरा कार्यकर्ता पक्षाचा आहे त्या पक्षाला न्याय देण्याची भूमिका पक्ष आणि न्याय करेल, एवढीच आपल्याला करतो. आणि सर्वांना माझे सर्वांना एकदा पुन्हा एकदा राष्ट्रवादीचा आणि माझं सर्वांना जय राष्ट्रवादी आणि जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.